दोस्तो, सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. लोकसभेची निवडणूक संपलेली आहे. काल चार तारखेला मतमोजणी झालेली आहे. सर्व चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे आणि या मतमोजणीनंतर, निकालाच्या नंतर आज आम्ही आपल्यासमोर येत आहोत. खरं तर कालच्या निवडणुकीमध्ये जो काही निकाल आलेला आहे तो अत्यंत अपमानजनक अशा पद्धतीचा निकाल आहे. परंतु हा अपमान सहन करून मी आपल्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहे. मी जर आपल्यासोबत संवाद साधला नाही तरी आपला देखील झालेला गैरसमज या ठिकाणी तो पक्का होऊ शकतो की खरोखरच असं काही झालेलं असावं का? कारण काल झालेल्या निवडणुकीमध्ये मी जो अजेंडा घेऊन या ठिकाणी मैदानात उतरलेलो होतो तो अजेंडा होता केवळ मातंग आणि मातंग. आणि म्हणून इतर समाजाने मला मतदान करण्याचा प्रश्नच या ठिकाणी उद्भवत नव्हता किंवा मी त्यांच्याकडून अपेक्षा देखील या ठिकाणी करणं चूक ठरलं असतं. मी केवळ मातंग अजेंडा घेऊन मैदानात उतरलो होतो. त्यामध्ये जो काही आमचा आमच्या भवितव्याचा प्रश्न आहे, आमच्या मुलाबाळाच्या भवितव्याचा प्रश्न आहे, तो आहे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा आणि त्या वर्गीकरणाच्या अनुषंगानं जो काही अभ्यास आयोगाची स्थापना झाली पाहिजे, हे हा प्रमुख मुद्दा या अजेंड्यामधला होता. दुसरी या अजेंड्यातले जे काही प्रमुख जो विषय होता, मुद्दा होता, तो विषय होता की आर टीची घोषणा राज्य सरकारने केलेली आहे, परंतु त्याची अंमलबजावणी ही वेळीच झाली पाहिजे, केली जावी आणि ती करून घेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, कटिबद्ध राहूत अशा पद्धतीचा आमचा हा अजेंड्यातील दुसरा मुद्दा होता. आणि या अनुषंगाने इतर अनेक मुद्दे म्हणजे असे चौदा कलमी कार्यक्रम घेऊन मी मातंग मतदाराच्या समोर मी या ठिकाणी आलेलो होतो. हा अजेंडा घेऊन आल्याच्या नंतर ज्या ज्या बहात्तर मतदारांनी मला या ठिकाणी मतदान केलेलं आहे त्या सर्व बहात्तर मतदाराचं मी या ठिकाणी आभारी आहे. मी त्यांचं धन्यवाद मानतो की आपण अशा इतक्या वादळामध्ये सुद्धा मला जी साथ दिलेली आहे की या वादळामध्ये मातंग चळवळीतील मोठमोठ्या संघटनांचे नेते कुणी याच्या वळचणीला, कुणी त्याच्या वळचणीला, कुणी लोकशाहीच्या <clears throat> लोकशाही वाचवण्याच्या नावाखाली, तर कुणी पक्षाचे उपकार म्हणून या ठिकाणी या वादळामध्ये प्रत्येक कार्यकर्ता, संघटनेचा नेता सगळीकडं अडकलेले असताना एवढा मोठा दबाव, इतकी मोठी बदनामी आपली करूनसुद्धा आपण जे माझ्या पा पाठीशी उभा टाकलात त्याबद्दल मी खरोखरच आपला खूप ऋणी आहे. मित्र हो, या निवडणुकीमध्ये जे काही मतदान झालेलं आहे ते मतदान केवळ आणि केवळ साडेतीन हजार मतदान या ठिकाणी मला झालेलं आहे. म्हणजे एकवीस बावीस लाख मतदानापैकी तेरा लाख मतदान, तेरा साडेतेरा लाख मतदान परभणी लोकसभेला झालेलं होतं आणि या साडेतेरा लाखापैकी जे काही साडेतीन हजार मतदान जे काही मला झालेलं आहे ते ही अत्यंत खेदजनक ही बाब आहे. पण तरीसुद्धा हे साडेतीन हजार मतदान करणारा जो मतदार आहे त्या मतदाराचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त, त्यांना त्यांचे आभार मानतो. दोस्तो, हे का झालं असं, हे का असं घडलं असावं, या संदर्भातलं जे विश्लेषण आहे ते विश्लेषण मी माझ्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. <clears throat> त्यातील पहिला मुद्दा जो होता तर तो पहिला मुद्दा अशा पद्धतीचा होता की ह्या निवडणुकीमध्ये आपण जो अजेंडा घेऊन या ठिकाणी उतरलेलो होतो आणि हा अजेंडा लोकांपर्यंत जाईल आणि लोकांना तो आवडेल अशी एक आपण अपेक्षा केलेली होती. दुसरी अपेक्षा आपण जी केलेली होती किंवा एक कयास बांधलेला होता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होणार होती आणि हे अठ्ठेचाळीस मतदारसंघापैकी जे काही राखीव मतदारसंघ आहेत त्या राखीव मतदारसंघामध्ये कुठल्या तरी मातंग उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी मिळालेली नव्हती आणि मग त्या कोणत्याही संघटनेच्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळालेली नव्हती. याचा राग हा सगळ्या संघटनेला आलेला असावा मी असा अंदाज बांधलेला होता आणि म्हणून आम्हाला या महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षाने नाकारलेला आहे याची चीड प्रत्येक संघटनेच्या प्रमुखाला आलेली असावी, हा संताप आपण मतपेटीतून या ठिकाणी व्यक्त होईल असा आपण अंदाज बांधलेला होता. परंतु साप तो चुकीचा ठरला आणि सर्व संघटनांच्या नेत्यांनी कुणी राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे, कुणी काँग्रेसचं काम केलेलं आहे, कुणी शिवसेनेचं केलं, कुणी भाजपचं केलेलं आहे, कुणी वेगवेगळ्या शिंदे गटाचं केलेलं आहे. अशा वेगवेगळ्या संघ पक्षासोबत हे मातंग समाजाचे नेते गेले आणि कुणालाही या ठिकाणी चीड किंवा संताप आला नाही आणि त्यांनी त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तशा पद्धतीचे आदेश दिले नाहीत की निश्चितपणे जो उमेदवार मातंग अजेंडा घेऊन या ठिकाणी उभा टाकलेला आहे त्यांच्या तुम्ही पाठीशी उभं टाकावं असा आदेश कोणत्याही संघटनेच्या नेत्यानं आमच्या संदर्भामध्ये दिलेला नाही. आणि म्हणून सर्व संघटनांनी आपापल्या पक्षासोबत आपापल्या सोयीच्या पक्षासोबत या ठिकाणी काम केल्यामुळं आम्ही या ठिकाणी एकाकी पडलो आणि एकाकी असताना आम्ही ही झुंज दिलेली आहे. बरं, ह्यांनी काम जरी आमचं केलं नसतं तरी त्याचा आम्हाला काही शल्य वाटलं नसतं, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. कुणी कुठल्या पक्षाचं काम करावं, कुणी कुठली विचारधारा मानावी मानू नये, हा ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. सगळ्यांनी आमचं काम करावं ही आमची जरी अपेक्षा असली तरी अशा पद्धतीचं काय आपण त्यांना बंधन घालू शकत नाही, तर ते सुद्धा त्या ठिकाणी मुक्त आहे. आम्हाला वाईट या गोष्टीचं वाटतं की तुम्ही आमचं काम केलं नाही याचं वाईट वाटलेलं नाही, परंतु आम्ही मातंग अजेंडा घेऊन उभा असतानाही तुम्ही एकतर आमचं सांगितलंच नाही, उलट गावागावामध्ये जाऊन आमचा जो प्रचार केला की गणपत भिसे मॅनेज झाले, गणपत भिसेने कुणाचे तरी पैसे घेऊन उभे टाकलेत, गणपत भिसे अशा पद्धतीचं जे काय आहे तर ते प्रचार करत नाही, गणपत भिसेनं प्रचार थांबवला, अशी अफवा गावागावामध्ये उठवली. आणि जे काही जे अबकड आणि आरटीच्या नावावर जे काही जो स्वाभिमानी मातंग समाज जो काही मतदान करणार होता तर त्यालासुद्धा डिस्टर्ब करण्याचं काम ह्या सगळ्यांनी केलं. आणि म्हणून जो कार्यकर्ता मातंग प्रश्नावर समर्पित जीवन जगतो, समर्पित जीवन ज्याचं आहे त्याचंसुद्धा ह्या कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि एवढी मोठी बदनामी केली की मी मॅनेजर, मी कुणाचा मॅनेजर? अरे मी जर मॅनेज झालो असतो तर तुम्हाला इतका भावसुद्धा मिळालेला नसता. दोन्ही उमेदवारांनी मॅनेज करण्यासाठी जंग जंग पछाडला. दोन्ही उमेदवारांनी माझ्यासोबत या ठिकाणी वेगवेगळ्या पातळीवर चर्चा करून मला मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्यांना स्पष्ट सांगितलेलं होतं की माझी उमेदवारी ह्या तुम्हा दोघांच्याही विरोधामध्ये नाही, माझी उमेदवारी ही माझ्या समाजाचं अस्तित्व दाखवून देण्यासाठीची ही माझी उमेदवारी आहे आणि म्हणून कोण निवडून येणार कोण पडणार याची आम्हाला अजिबात आम्ही चिंता करणार नाही किंवा तुमच्या त्या जय पराजयाच्या अनुषंगानं फार आम्हाला उत्सुकतासुद्धा नाही की अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये एकही मातंग तुम्हाला लायक दिसला नाही, ही आमची नाराजी होती. परंतु ही नाराजी सगळ्यांचीच जर असती तर कदाचित या ठिकाणचा निकाल वेगळा असता. परंतु आम्ही एकतर पन्नास साठ हजारामध्ये आम्ही ही निवडणूक लढवली. आणि हे पन्नास साठ हजार कुणाचे, तर सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या हितचिंतकांनी या ठिकाणी निधी गोळा केला आणि त्या पन्नास साठ हजारावर आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. म्हणजे तुम्ही हा तर विचार, तुम्ही लोकांना सांगत असताना गणपत भिसे आले नाही तुमच्या गावाकडं, ते मॅनेज झालेत म्हणून. अरे परंतु गणपत भिसेकडं येण्यासाठी तर त्याच्या गाडीमध्ये डिझेल होता. किती गाड्या होत्या? एक फोर व्हीलर होती आणि एक ॲटो होता. एवढ्यावर आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवलेली आहे. तुम्ही हे लोकांना सांगितलं का की तुमच्या गावापर्यंत पोहोचण्यासाठी गणपत भिसेकडे गाडी नाही, गणपत भिसेच्या गाडीमध्ये डिझेल नाही? हे लोकांना जर तुम्ही सांगितलं असतं तर लोकांनी अपेक्षा केली नसती. तुम्ही काय सांगितले की तुमच्याकडे आलेत का, तुम तुम्हाला भेटलेत का? नाही भेटले, कारण त्यांनी प्रचार थांबवलेला आहे. अशा पद्धतीची अफवा पसरवून म्हणजे स्वतः शेण खाऊन लोकांच्या तोंडावर थुंकण्याचं काम या ठिकाणी काही दलाल मंडळीकडून झालेलं आहे. आणि दोस्तो, ते शल्य कायम जीवनामध्ये राहील की एक समर्पित कार्यकर्ता या ठिकाणी लढत असताना आपण त्याला साथ तर देऊ शकलो नाही, ते साथ तर दिली नाही, परंतु आपण त्याची बदनामी केली. एवढं मात्र तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा की गणपत भिसे कोणत्याही उमेदवाराचा चहाचा सुद्धा कानकोंडा नाही. तुम्ही मात्र त्यांच्याकडून गाड्या घेतल्या, त्यांच्याकडून पैसे घेतले, त्यांची दारू पिली, त्यांचे मटण खाल्लं आणि बदनामी मात्र गणपत भिसेची केली की जे काय आम्हाला दहावीस हजार मतदान आम्हाला जे पडणार होतं ते पडू शकलं नाही. मी सुरुवातीपासून आमची जी भूमिका होती की मान्य आहे की आम्हाला या ठिकाणी आम्ही निवडून येणार नाही, परंतु ॲटलिस्ट या समाजाचं अस्तित्व दिसलं पाहिजे. जसा मराठा समाज या कालच्या निवडणुकीमध्ये लढलेला आहे, जसा वंजारी समाज कालच्या निवडणुकीमध्ये लढलेला आहे, जसा धनगर समाज कालच्या निवडणुकीमध्ये लढलेला आहे, जसा माळी समाज कालच्या निवडणुकीमध्ये लढलेला आहे, तसाच काही अंशी माझा समाज देखील लढला असता. परंतु माझ्या समाजाकडं आमच्या काही दलाल कार्यकर्त्याने उलटा मेसेज दिला आणि त्यांच्या मनामध्ये जी काही स्वाभिमानाची जी भावना होती ती स्वाभिमानाची भावना मारण्याचं पाप काही या दलाल मंडळीने केलेलं आहे. आणि म्हणून दोस्तो, आपला कालच्या निवडणुकीमध्ये आपण <clears throat> आपला परिणाम या ठिकाणी दाखवू शकलो नाहीत. म्हणून माझी या जिल्ह्यातील मातंग मतदारांच्या अनुषंगानं मुळीच कुठलाही माझी नाराजी नाही. माझी नाराजी आहे ह्या दलाल कार्यकर्त्याच्या अनुषंगानं की अरे तुम्ही बेईमान झालात, तुम्ही विकल्या गेलात, तुम्ही त्यांच्या वळचणीला पडलात आणि एका लढणाऱ्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. परंतु असं जरी असलं, तुम्हाला वाटते का की आमचं खच्चीकरण होईल म्हणून? मुळीच नाही, अजिबात खच्चीकरण होणार नाही. तर जशीही मतदान झालं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो आहोत. मग तुम्ही आनंदनगरच्या झोपडपट्टीचा प्रश्न घेऊ बघितला असेल किंवा काल गायरानधारकाचा विषय घेऊन आम्ही या ठिकाणी मोठमोठे आंदोलन केलेले आहेत की आचारसंहिता चालू असताना जिल्हा प्रशासन अडवूनसुद्धा आम्ही थांबलेलो नाही. म्हणजे जिथं शासन प्रशासनाला आम्ही मोजत नाहीत, तर तुमच्यासारख्या दलालाला हा कॉम्रेड गणपत भिसे कधीही मोजणार नाही आणि कधीही तुम्हाला या ठिकाणी पूर्ण उरेल इतपत काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातील आणि या जिल्ह्यातील तमाम जनतेला माझी विनंती आहे की दलालांनी काल तुम्हाला ज्या पद्धतीने डिस्टर्ब केलेलं आहे, येणारी जी लढाई आहे की ती आपल्या आयोगाच्या मागणीची लढाई आहे, आर टीची लढाई आहे. आज अण्णाभाऊ साठे महामंडळाला निधी नाही आणि आलेल्या निधीतून ज्या लोकांचे काही नावं निघतात, ज्या लोकांना काही लॉटरी पद्धतीनं काही त्यांना या ठिकाणी लाभ देण्याचा प्रयत्न होतो, परंतु त्या ठिकाणी सुद्धा माझा समाज या ठिकाणी लाभ घेऊ शकत नाही. इतक्या जाचक अटी ह्या अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या आहेत. अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये काम करणारा जो का आमचा अधिकारी कर्मचारी वर्ग आहे, त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या जर आपण दुःख आणि त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या वेदना जर बघितल्या तर त्यासुद्धा सोडवण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पुढाकार घ्यावा लागणार आहे. अण्णाभाऊंच्या भारतरत्नाचा भारतरत्न पुरस्काराचा या ठिकाणी विषय असेल किंवा लहुजी स्मारकाचा असेल, अण्णाभाऊंच्या स्मारकाचा असेल, ह्या सगळे वेगवेगळे अनेक अनेक प्रश्न, अनेक अनेक मुद्द्यावर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही लढाई लढायची आहे. आणि म्हणून या दलालांनी कालच्या निवडणुकीमध्ये पैसे घेऊन या ठिकाणी अडवण्याचं जे काम केलेलं आहे, उद्याच्या आपल्या ह्या लढाईमध्ये या दलालांनी किती जरी प्रयत्न केले तर आपल्यावर त्याचा परिणाम होणार नाही. एवढ्या हिमतीनं आपल्याला लढायचं दोस्तो. आणि म्हणून मी <clears throat> पुन्हा एकदा बहादर मतदारांचं मी या ठिकाणी ऋण व्यक्त, आभार व्यक्त करतो आणि स्पष्ट अशा पद्धतीची मी आपणास ग्वाही देतो की कालची निवडणूक ही दलालांनी त्यांच्या त्यांच्या मालकाकडून पैसे घेऊन या ठिकाणी आपल्याला अडवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचे परपोषी दलाल केवळ आणि केवळ बाहेरच्या रसदीवरच काम करू शकतात, त्यांच्याकडे स्वयंप्रकाशित होण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नाही याची गॅरंटी आम्हाला आहे. आणि म्हणून स्वयंप्रकाशित होण्यासाठी जे जे ज्या ज्या कार्यकर्त्यांना वाटतं की मातंगाचं भवितव्य, मातंगाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी मी समर्पित जीवन जगणार आहे, माझी जबाबदारी आहे, माझ्या संघटनेची जबाबदारी आहे, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्व बहादर कार्यकर्त्यांना येणाऱ्या काळामध्ये मी त्यांनी मला साथ द्यावं असं मी त्यांना आव्हान करतो, त्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मी बहादर मतदारांना मी सॅल्यूट करतो की तुम्ही जे मला मतदान केलेलं आहे ते मतदान निश्चितपणे स्वाभिमानी लोकांनी मला मतदान केलेलं आहे. त्या सर्व स्वाभिमानी कार्यकर्त्यांना मी वारंवार सॅल्यूट करणार झालो. पुन्हा एकदा आपण लढू आणि पुन्हा एकदा जिंकूत असा आत्मविश्वास देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.
एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.